राम राम मंडळी, कलियुगाचा वारा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या आपल्या स्टोरी बघायची, नवरा कामाला गोव्यात, बायको अडकली लफड्यात, ठोक्याने काटा काढला रानात. ही घटना कुठं घडली आणि कशी घडली याच्यासाठी आपल्याला जायचं आहे कोल्हापूर जिल्ह्यात. कोल्हापूर जिल्ह्यात तालुका आहे शिरोळा. शिरोळा आहे शिरोळा आहे तर त्या शिरोळा पोलीस स्टेशनमध्ये सकाळचे नऊ दहा वाजले असेल. नेहमीप्रमाणे पोलीसवाल्यांचे येणं, काहीच्या ड्युट्या संपल्या ते घरी जाणं असं सुरू होतं. त्या टायमाला एक युवक पोलीस स्टेशनमध्ये धावत आला आणि घाबरलेल्या अवस्थेत होता आणि त्यानं सांगितलं की माझा भाऊ हा सत्तावीस फेब्रुवारीपासून गायब आहे. हा घरी शोध घेतलाय, पाहुण्या रावळ्या शोध घेतलाय, पण तो काही सापडून आला नाही. त्याच्या मोबाईलवर फोन लावलाय, त्याचा मोबाईल पण फोन बंद आहे आणि तुम्ही माझी रिसीर रितसीर अशी कंप्लेंट घ्या. त्यांनी रितसीर कंप्लेंट घेतली आणि नोंदवली आणि विचारलं नेमकं काय झालं. त्यांनी सांगितलं माझे भाऊ आणि माझा भाऊ हा संजय सिकलकार आणि त्यांची पत्नी दीपा हे दोघं जण देवदर्शनासाठी गेले. देवदर्शनासाठी गेल्यानंतर नांदणी या गावात गेली आणि तिथून आल्यानंतर तिला आम्ही विचारलं की आमचा माझा भाऊ कुठे, संजय कुठे? तर तिनं सांगितलं गोव्याला गेले आणि गोव्याला तिथं चौकशी केली, तिथूनही सांगण्यात आलं की तिथं काही आलेला नाही आणि त्यांचा फोन पण लागत नाही. त्याच्यामुळं आम्हाला असं घात आणि पाताची अशी काहीतरी शंका दिसते, त्याच्यामुळे तुम्ही याच्यात लक्ष घालावं लवकरात लवकर. आणि जिचं त्यांनी ती पुढची माहिती दिली आणि त्यांनी मग पोलीसवाले गावात आले. गावात आल्यानंतर त्यांनी बघितलं दीपा घरी होती. दीपासोबत चौकशी केली की सांग तुझा नवरा कुठे? ते मग तिनं उडवडीची उत्तर दिली. तिने सांगितलं बुवा ते कामाला गावात यास गेली, गोव्याला गेले, नेहमी गोव्याला जातात, इथं आले आणि असं. पण पोलीसवाल्यांवर तिच्या बोलण्यात आणि तिचा चेहरा एकमेकात साथ काही देत नव्हती. ज्यावेळेस त्यांच्यासोबत लेडीज असं होत्या, असतातच पोलीसवाले, त्यांनी लेडीजला सांगितलं एकदा घ्यावंच लागतं म्हणजे रिमांडवर. त्यांनी बाजूला घेतलं आणि बाजूला नेल्यानंतर तुम्हाला काय सांगा, दोन फटक्यात खालूनच बाईची साडीच वल्ली झाली आणि बाई पोपटासारखी बोलायला लागली. बघूया तिने काय काय माहिती दिली आणि काय काय नाही. त्याच्यासाठी आपल्याला जायचे कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुका आणि धरणगुत्ती गावी. हे धरणगुत्ती गावात इथं राहायला कोण आलेलं होतं, संजय सिकलकार वय वर्ष अडोतीस, त्यांची पत्नी दीपा वय वर्ष बत्तीस आणि संजयची आई आणि संजयचे तीन मुलं आणि भाऊ असा एकंदरीत सहा जणांचा हा.
सात जणांचा परिवार राहत होता, गुन्ह्या गोविंदा राहायचे. आणि हा संजय हा गौंडी म्हणजे मिस्त्री काम करायचा, गौंडी काम करायचा, बांधकाम करायचा. पण तिथं कसं आहे, खेड्यापाड्यात आपलं काम जास्त लागत नाही. लागत नसल्यामुळे त्याला काम नसल्यामुळे त्यानं काय केलं, गोव्याला गेला. गोव्याला चांगले पैसे भेटते म्हणून तो पैसे कमवायसाठी गेला. आणि त्यांना असं ठरवलं की आता काय बुवा, आपल्याला तीन लेकरं झाली, तीन लेकरं जबाबदारी, आपली जबाबदारी घेणे, पैसा घरी पाठवणे, पैसा कमवायसाठी पुरुषाला घराच्या बाहेर निघावं लागतं. त्याप्रमाणे तो पण घराच्या बाहेर निघाला आणि गोव्यात गेला. गोव्यात गेल्यानंतर हिनं काय केलं इकडे दीपाला, दीपाला तुम्हाला पहिल्यापासून सांगतो मित्रांनो, वयाची तीस पासून तर पंचेचाळीस पर्यंतच स्त्रियांना जपा. कारण की तुम्हाला असं वाटतं सोळा वरील धोक्याचं, आता सोळा वरील धोक्याचं नाही राहिलं तर वय हे खरं आता तीसीच्या समोरचं वय धोक्याचं झाले. कारण काय होऊन राहिले, हार्मोन्स बदल होऊन राहिला आणि हार्मोन्स बदल झाल्यानंतर प्रत्येकाचा एक त्यावेळेस प्रत्येक स्त्रीचा सेक्स पॉवर हा वाढे वाढेल वाढेल आणि त्याच्यामुळे तुमच्या खानपान याच्यात बदल झालाय, जागरण याच्यामुळे ते पूर्ण आपल्या शरीरातलं हार्मोन्स इम्बॅलन्स झालेले, त्याच्यामुळं काय होतंय आणि काय वाटतंय, या स्वतःच्या नवऱ्याला मारतील पण नवऱ्याला काही सांगणार नाही की माझी शरीराची भूक भागत नाही किंवा काय नाही, तू फिंगरिंग कर, टंकिंग कर, काय करायचं कर, नेमकं काय कर, नेमकं रोमांस कसा कर, हे काहीच सांगणार नाही. त्या दुसऱ्याकडून करून घेतील पण घरी काही सांगणार नाही. आणि घरचा नवरा मारायला बसेल पण घरच्या नवऱ्याला त्या लग्नाचा नवरा ज्याला समाजानं, त्याला देवाधर्मानं सर्वांनी ज्याला मान्यता दिली याच्यासोबत त्या सांगणार नाही. सांगतील तर त्या त्यांच्या झालेल्या लफड्यासोबत, त्याच्यासोबत आणि त्याच्यासोबत राहतील, पण नवऱ्याचा काटा काढतील, पण त्या घर घरी काही खुल्या बोलणार नाही. माझं म्हणणे तुम्ही खुल्लं बोला, माझं होत नाही, काहीच नाही, तुम्ही असं नाही असं करा. आणि काही काही आपल्या इकडे बघतोय नाईन्टी हाणणार आणि झटकन चढणार झटकन उतरणार जास्तीत जास्त, आणि त्याला असं वाटतं आपण अर्धा एक घंटा चढलो, पण खरे ते चढले एक ते एक मिनिटं पण नसतात, काही नाही, तसेच अंगावर पडेल राहते, काही मिळालं नसतं याचा. आणि असं तुम्ही बघून घ्या अवतीभोवती, हे असं दुकान देऊळ पाण्यातच असतं आणि असं दुकान कमी कायमचं लागेलच असतं. त्याच्यामुळं याच्यात बोला, याच्यात संवाद साधा आणि याच्यातून तुमच्या जीवनात आमूलाग्र असा बदल घडवून घ्या, असं माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे. मी काही एखादा सायंटिस्ट किंवा वैज्ञानिक नाही आहे, पण आपल्या युट्यूब चॅनलवरून आपण फक्त एक समाज प्रबोधन आणि एक तुमच्या फक्त बाहेरचे लफडे बंद व्हावेत, करा लफडे बंद कसे होतील याच्यासाठी आपला एक प्रयास आहे. कारण बाहेर लफडे केल्यानंतर काय परिणाम होतो हे बघा. आता ही दीपा आहे, दीपाच्या भावना कसं होतं, तिचा दिवस काटायचा पण रात्र का ज्यावेळेस ती पलंगावर पडायची किंवा खाट्यावर पडायची आणि अंथरुणावर पडायची त्यावेळेस तिला झोप काही येत नशी. कारण तिला असं वाटायचं कोणतरी यावं, माझं शरीर रगडून काढावं, असं करावं तसं करावं, पण तिला चोळामोळा करावं, पण तिला कोणी काही भेटत नव्हतं. आता तिला कसं भेटत, कारण तिचा नवरा पाहिला गोव्यात आणि ही पाहिली धरणगुत्ती गावात. आता तिथं कोण, मग त्याच धरणगुत्ती गावात आज आपल्या गावात कशा वाडी वस्त्या असतात तसं एक वाडी वस्ती होती हरिजनवाडी. हरिजनवाडीमधला तिला दर्शन. दर्शन हा आवडला आणि दर्शन कांबळे आणि हिचं पाहणं, नजरा नजर, बोलणं, हसणं, मुरडणं, लाजणं हे सुरू झालं. हे सुरू झाल्यानंतर एक दिवस असा आला की दर्शन कांबळे आणि तिचं झंगाट सुरू झालं. झंगाट म्हणजे चांगलंच चिटकलं, कारण हे दर्शन कांबळे असंच होतं, कारण याचं लग्न होईल नव्हतं. हे पंचवीस चोवीस वर्षाचं होतं, याचं काही लग्न होईल नव्हतं. तो करवानी फिरणे, इकडे तिकडे फिरणे, याला कोण पोरगी देणार, काय करणार. आणि याला काय, याचा नागर पाहिला तासून घिसून तयार होता, नागराचा फाळ घासून घिसून तयार होता. याला फक्त कुठंतरी जमीन नागर खुपसायचा होता. आणि एक लक्षात ठेवा, कोणाची विहीर जर पडीत जर आली तिथं फुटबॉल टाकण्यासाठी कोणी कोणी तयार असतो. तसा हा दर्शन कांबळे यानं पण आपला फुटबॉल दीपा हिच्या विहिरीत टाकला आणि भू सांगळा काढायला सुरुवात केली. आता याचा सांगळा कुठं कुठं निघायचा, याचा वड्यात, नाल्यात, तुमच्या तुरीच्या पाट्याला, तुमच्या कशात पण, कशात कुठं कुठं पण, कधी लॉजवर जाऊन धिंगाणा घालायचा, का बिना कापडाचे राहायचे, दिवसभर बिना कापडाचे राहायचे. ही बाई तिथंच विसरली. ती एवढं विसरली की तिच्या पाठीमाग तिचा पती आहे, देर आहे आणि सासू पण आहे आणि ती विशेष करून त्याचे तीन चिमुकले जीव पण आहे. पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस माज चढतो ना त्यावेळेस सर्व काही विसरलं जातं आणि हे अनैतिक संबंध सुरुवात झाली. आता ह्यो झाला ठोक्या, ही झाली ठोकी. ठोक्या ठोकीचा कार्यक्रम, नांगाट कार्यक्रम आणि बुंगाट कार्यक्रम चालू लागला. आता तुम्ही लक्षात ठेवा, कितीही लफडं करा, चोरून करा, आपल्या मराठीत एक म्हण आहे, कितीही पादल्या झाकलं, पादल्याचा वास झाकण्याचा प्रयत्न केला तो झाकत नाही, तो वास येतो. कारण की जेवढं तुम्ही लक्षात ठेवा तेवढं जो दाबून पासाल, जेवढं हळून पासाल तेवढा जास्त वास घुमतो. तसेच ह्या ठिकाणी घटना घडली. दर्शन कांबळे आणि दीपा चिखलकर यांनी दाबण्याचा प्रयत्न केला, पण हे दबत नसतं प्रकार, कारण लोक ध्यान ठेवतात. एक जण जर म्हणला ना हिचं याचं लफडे, हे बघतात, ही हा समोर आल्यानंतर आणि ती तिथून चालल्यानंतर ह्या दोघांच्या रिॲक्शन काय होते हे बाहेरचे लोक बघतात आणि त्याच्यातून ते तर्क काढतात, शंभर टक्के यांचं लफडं आहे. कारण की जी हसणार, मोरक्या मोरक्या हसणार, मुरडणार, काही ना काही झटका आणणार, काहीतरी हातवारे करणार, काहीतरी डोळ्याच्या खुंकवणार, हा पण तिथं गुपचूप राहणार नाही, हा पण काहीतरी चल विचल करणार, हे बरोबर लोकांच्या लक्षात येतं. आणि असं ते लक्षात लोकांच्या आलं आणि सर्व गावात चर्चा पांगायला सुरुवात झाली. चर्चा पांगायला सुरुवात झाल्यानंतर जेव्हा चर्चा जास्त जोर धरते त्यावेळेस ते घरी माहिती होतं. त्यावेळेस त्याचा भाऊ हा अनिल आहे, अनिलच्या कानावर आलं. अनिलनं त्याच्या आईला सांगितलं की आपली भाऊजाई अशी अशी गुल खेळते आणि तिचा नवरा तिकडे देशावर कामाला आहे आणि तो तिथून पैसे पाठवतो, पण हिच्या माघारी हे करते. त्यांनी काय केलं, अनिल काय करू लागला, अनिल नेहमी सांगायचा, अरे दादा तुझी बायको अशी अशी करू राहिली, तस तशी करू राहिली. आणि तिला जर सांगितलं ती कोणाच ऐकून नाही राहिली, उलट ती उत्तर देते, उलट ती आम्हालाच धमकी देते. मी बोलायला काही गेलो तर उलट मलाच म्हणते मी पोलीस स्टेशनला जाईल आणि तू माझा हात धरला, माझा विनयभंग केला. म्हणजे इथं कसं आहे, चोराच्या उलट्या बोंबा. आणि चोर तुम्ही बघून घ्या, तुमच्या बाजूला पण लफड्यावाल्याच्या मदत कधीच जायचं नाही, कारण लफड्यावाले कधी त्यांचं लफडं कधीच मान्य करणार नाही, कारण ते तुम्हाला त्याच्यात गुंतवायचा प्रयत्न करतील. त्याच्यासाठी ते. आणि हे कसे असते, ते हत्तीसारखे ना, हत्ती कसा माझ्यावर आल्यानंतर त्याला काहीच कळत नाही, तसे माझ्यावर आलेले असते. आता इथं काय झालेलं आहे, इथं तो दर्शन कांबळे आणि दीपा शेकोकार यांच्यात असं आहे की कुत्र्यानं कुत्रीचं तोंड चाटलं, आणि सांगा बरं याच्यात कोण बाटलं, कोणीच बाटलं नाही ना. मग याचं काय खुल्ल्या धिंगाम धिंगाणा, त्या म्हातारीचं ऐकायला तयार नाही, देराचं ऐकायला तयार नाही, आणि तीन लेकराचं पण चेहरा तिला दिसायला तयार होईना, आणि तिनं पण तसंच लावलं. आता तुम्ही मला सांगा, मग एक दिवस उगवला सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार रोजी गुरुवार, भावानं फोन केला, सांगितलं की दादा हे जास्त अति झाले, कारण सगळ्या गावात सगळ्या इकडे चर्चा चर्चा सुरू झाली, सगळीकडे तो तो सुरू झाली. मग भाऊ हा संजय चिखलकर वय वर्ष आठ अडोतीस हा तिथलं काम सोडून दिलं, काम हातातलं टाकून दिलं आणि घराकडे निघाला. घराकडे निघाल्यानंतर हा धरणगुत्ती गावात आला. धरणगुत्ती गावात आला तर ते येताना त्यांना काय केलं, शिरोळ्याहूनच पहिला पोटात टाकून आला आणि एक क्वार्टर सोबत घेऊन आला. जसा घरात आला तसा त्यांना खाली पडू, म्हणजे त्या खालच्या कमरापासून खालच्या शिवाय अशी शिवायची पहिली त्यांना बायको मस्त लाखोळी वाहिली. लाखोळी वाहिल्यानंतर अशी बायको रेटली, अशी बायको रेटली की तुम्हाला विचारायची सोनी, कारण की तिला इतकं मारलं, काळी निवळी होऊस तर हाणली. आणि त्याच्यानंतर सांगितलं पुन्हा याच्या नांदी लागशील का, तिनं तिथं कबूल केलं मी लागणार नाही. पण त्या दोघा नवरा बायकोचे वाद आणि भांडणं आणि मारामारी बघितल्यानंतर शेजारी पाजारी आले, त्यांनी दाबलं आणि सांगितलं बाई तू आता हे करू नको. तिनं पण तेवढं पुरतं मान्य केलं, हो, हो केलं. आता तुम्ही विचार करा, ज्यावेळेस बाई अनैतिक संबंधात गुंतते ना, ज्या टायमाला तिची त्याच्या त्या शरीराचं त्याचा जो टायमिंग, आता हे चोवीसच, ते चोवीसचा दर्शन कांबळे म्हणजे चोवीसचा, याचा टायमिंग जास्तच होता आणि ह्या अडोतीसचा हा मिस्त्री काम करू करू मिळाला, थापू थापू तिकडे विटावर विटावर रचू रचू मिळाला, कारण हे पहिलं तर बेकाम झालं आणि त्याचा टायमिंग काय चालणार आहे, हा दर्शनचा टायमिंग आणि याच्या टायमिंग मध्ये बदल. पण तिनं काय केलं, तेवढं मार वाचावं त्याच्यामुळे तिनं सांगितलं बाबा आजपासून माझा कार्यक्रम बंद.
आता पंचवीस सव पंचवीस तारखेला ते झालं. सव्वीस तारखेला हा उठला आणि उठल्यानंतर त्या आगी घेतला आणि हरिजनवाडीत गेला. मग तिथं जाऊन दर्शन कांबळेच्या घरी गेला आणि त्याला सांगितलं की हो तू माझ्या बायकोचा नाद सोडून दे, माझ्या बायकोला आणि आम्हाला तीन लेकरं आहे, तू कशाला नादी लागतो, आमचा संसार कशाला उद्ध्वस्त करतो. आता हा दर्शन कांबळे पहिले रगेल रगेल म्हणजे पहिले टुकार वाया गेलेली केस. आता ही केस वाया गेलेली म्हणल्यानंतर ही पुन्हा उलट बोलते की नाही तू ती आमच्या मधातून बाजूला होय, कारण मी आता तिलाच करणार, कारण मला बायको भेटत नाही, मी तिला सांभाळतो, तो बाजूला आहे, तुपले तू पोर आणि तू तुपलं पाहून घे, असं कोणाला मला. आणि तुपली बायको हे माझी प्रेयसी. आता प्रेयसीच काय म्हणा याला, खरी तर ठोकी ती आणि हे ठोक्या. आता ते खरंच प्रेयसी का, पण हे लोकांनी दिलेले गोड नाव आहे, लफड्याला नावं चांगले गोड गोड दिलेत आणि आपण त्याला गोड नावं म्हणणार नाही, त्याला प्रेम प्रकार म्हणणार नाही, आपण त्याला लफडच म्हणणार. लफडं हे लफडच असतंय, लक्षात ठेवा. आता या दोघा जणांत वाद झाले. वाद झाल्यानंतर त्याच्या त्याच्या भावकीला जास्त कळवळ आला की बा आमच्या भावकीत इथे आमच्या इथे येऊन आमच्या दर्शन भाऊला तू बोलवू राहिला, असं करू राहिला, तसं करू राहिला. तर त्याच्यानंतर त्याचा दर्शनचा भाऊ अमृत अमृत कांबळे आणि त्याचा चुलता स्वागत कांबळे, नावं पण बघून घ्या कसे, अमृत, दर्शन आणि स्वागत, किती भारी भारी नाव आहे. नावं ठेवले त्याच्या मायबापात चूक आहे, कारण हे मी मन नावं ठेवणार का, कारण त्यांनी नावच कशाला ठेवावं, नावं असेच ठेवायचे असते गुंडा फुंडांचे, असे अमृत, स्वागत, दर्शन. बघून घ्या त्याचा तो भाऊ अमृत कांबळे, चुलता स्वागत कांबळे. जाऊ दे, आपल्याला काही गरज नाही. हे आले आपल्या स्टोरीशी मतलब आहे. हे आले आणि त्यांनी त्याला सांगितलं, संजयला उलट दम दिला, तो आमच्या भावाला बोलायचं नाही आणि जर बोलला, जर तो याला काही बोलला तर तुला पाहून घेऊ, तुला मर्डर करू, तो मारून टाकू, अशी त्या दोघा जणांनी चुलत्या पुतण्यांनी धमकी दिली. आता दर्शन काय, दर्शनला दोन पाठिंबा भेटल्यावर दर्शन काय छाती फुगली, मग काय बहादर बादशाह झाला आणि तो मग काय थाटात असा दिवसभर वावरला. आता ते झालं सव्वीस अठ्ठावीस तारखेला. मग त्यानं काय काय केलं, दुसऱ्या दिवशी त्याची बायको लगेच त्या दिवशी गोड बोलली, चांगलं स्वयंपाक केला, नाही मी त्याला सोडून दिलं, आता माझं काहीच राहणार नाही, मी तुमची जे असे तसे आणा भाका घेतल्या, रात्री स्वयंपाक केला आणि जेवले. आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं की आपल्याला देवदर्शनाला जायचे, कारण आपल्याला आता पुन्हा जे झालं ते गंगेल मिळालं आणि आता आपल्याला नवीन सुरुवात करायची, म्हणजे मी माझे लफडे सोडून देणार आणि सर्व करणार, त्यासाठी आपल्याला देवदर्शनाला जायचंय. आता देवदर्शनाला म्हणजे नांदणी गाव जवळच होतं, त्या नांदणी गावाला जायचंय. नांदणी गावासाठी ते निघाले. निघाल्यानंतर ते मुद्दामच उशिरा दुपारून निघली, मुद्दामच उशिरा केला, कारण की पहिला तो ठोक्यान ठोक्या ठोकेल भेटीलच होता. आणि त्या सांगितलं होतं तू काही कर, मला मारले खूप, आणि त्यानं पण सांगितलं, मला पण बोलले, मग याचा आपण कायमचाच काटा काढून टाकू. हा ठीक आहे म्हणे, कायमचा काटा काढून टाक, म्हणजे मी तुपली तू मापला.
असं त्यांचं दोघा जणांचा प्लॅन होता. आणि त्या प्लॅनला याच्यातले काही खबर नव्हती. आता हिनं त्याला सांगितलं, बायको ते बायको, नवरा ते नवरा. आता बायको म्हणली देवदर्शनाला जायचं, हे पण निघाला. आता याचा विश्वास बायको गेले. रात्र झाली, दम्मा दम्मा ती ह्यो माझ्या पाय उचलते, माझ्या नाही चालू, दम्मानं बोलत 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 चालू. आणि बोलत बोलत चालल्यानंतर नांदणी गावातून देवदर्शन केल्यानंतर एक माळ रानावर आली. माळ रानावर आल्यानंतर त्यांना तिथं अंधार पडला आणि बोलायला बोलायला बोलण्यात त्यानं गुंगवलं. आणि त्यांना तिथं बघितलं, माहीत होतं त्यांचा ठरल्याप्रमाणे प्लॅन होता की बाबा इथं दर्शन कांबळे, अमृत कांबळे आणि स्वागत कांबळे इथे येणार आहे आणि आपल्या नवऱ्याचं इथं कांड करायचंय. हे त्यांचा पहिलाच प्लॅन ठरलेला होता. त्यांनी प्लॅन ठरवून तिथं ती बघत होती आणि वाट बघा, संधीची वाट बघत असताना तेवढ्यात तिथं तिनं खुंकावलं आणि खुंकावल्यानंतर काही क्षणार्धाच्या आत तिघे जण त्याच्या समोर आले आणि त्याला कळून चुकलं, संजयला कळून चुकलं की आता आपल्या आपलीच बायको आपल्या विरोधात उलटी फिरली. त्यावेळेस त्याने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पळून जाण्याचा प्रयत्न त्याचा असफल झाला, कारण की एक माणूस आणि समोर तीन. त्या ठिकाणी कोयता, कोयत्यानं तिघा जणांनी वार केला. ह्यो पळून जात असताना दर्शन दर्शन कांबळेनं त्याच्या पायात पाय अडकवला आणि तो खाली पडला. खाली पडल्यानंतर स्वागत कांबळे यानं कोयत्यानं सपासप वार केले. वा वाराच्या वारावर वार ते झेलत होता आणि तोच रक्ताच्या थारोळ्यात पडला. ह्या तिघा जणांनी ठरवलं की आता नेमकं याचं करायचं काय, नेमकी बॉडी तर आहेच, आता ही बॉडी कोण जर बघितल्यानंतर आपल्याला काय होईल. त्याच वेळेस दर्शन कांबळे सांगितले, शेजारीच लिंगायत समाज समाजाची जी स्मशानभूमी तिथं दोन तीन घंटे पहिलेच खंदून ठेवलेली, एका गड्ड्यात टाकून याला दाबून टाकू. आता तिथं कोणी त्या गावात मयत होईल असेल, त्यांना दाबायचं असेल दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणून त्यांनी आणल्या दिवशी गड्डे खंदून ठेवले होते. यांनी त्याचा मूर्ती चौघ जणांनी उचलला आणि ते एका गड्ड्यात टाकला आणि गड्डा साफ करून टाकला आणि जसं काही काहीच झालं नाही अशी ती आविर्भावात घरी आली. घरी आल्यानंतर ज्यावेळेस त्याला विचारलं, या भाऊ अनिलनं विचारलं, सासून विचारलं की तुझा नवरा कुठे, तुझ्यासोबत कुठे, संजय कुठे? ते सांगितलं काहीच नाही, ते बोलले आम्ही तिथं गेलो, देवदर्शन केलं, त्यांना मी सांगितलं आणि ते गोव्याला कामाला निघून गेले. पण तिच्या बोलण्यावर त्यांचा विश्वास नव्हता आणि ही पुढील त्यांनी प्रोसिजर केली पोलीस स्टेशनला. आणि लक्षात ठेवा, म्हणजे एक स्त्री ज्यावेळेस माज चढतो ना त्यावेळेस ती नवऱ्याचा कोणाचाच विचार करत नाही, तिला फक्त ठोक्या आणि ठोक्याच पाहिजेत असतो. कारण की याचा त्याच्यामुळे मी म्हणत असतो नेहमी, हे कलियुग आहे भाऊ, या ठिकाणी तुमच्या घरात तुमची लक्ष्मी सोबत सरळ सरळ बोला, काय बोलायचंय, आणि तुमच्या पण लक्ष्मींना तुमच्यासोबत पण खुलं बोलावं, मला काय हवंय आणि काय नकोय. याच्यात गुपचूप बसण्यासारखं आणि लाजण्याचं काहीच कारण नाही. कारण बाहेर लफडे केल्यापेक्षा तुमचे जे हक्काचा माणूस आहे त्याला हक्कान बोला आणि हक्कान सांगा. हेच मी या कलियुगाचा वारा या आपल्या युट्यूब चॅनलमधून सांगतोय.
लक्षात ठेवा मित्रांनो, जर स्टोरी आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.